अचाट शक्तीचे लुचाट प्रयोग कशाला म्हणतात याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे आपण हा पाहत असलेला व्हिडिओ. हा व्हिडिओ फक्त आपण शेवटपर्यंत पहा. आणि मूर्खपणाचा कळस कशाला म्हणतात की एक नदीच्या पुलाच्या वरून पाणी असल्यासुद्धा टू व्हीलरवाला टू व्हीलर काढत आहे. तसाच एक शेतकरी बैलबंडीसह ते बैलबंडी काढण्याचे लुचाट प्रयोग करत आहे आणि त्याची स्थिती आपण या व्हिडिओमध्ये पाहता. त्या बंडीमधला मालसुद्धा वाहत जात असताना एक माणूससुद्धा पुलाच्या खालून त्या बंडीतला वाहून गेला. पोहणं असल्यामुळे तो इथे वाचला, नाहीतर याची रामनाम सत्य झाल्याशिवाय राहिलं नसतं. नदी हे दुथंडी भरून वाहत आहे. त्या खेडेगावातील लोक तिथं आहेत म्हणून हे बैल आणि ते माणसे वाचले. तो बंडीतील जो माल होता शेतकऱ्याचा तो सुद्धा त्या तरुणांनी वाचवला. माणसाचं ठीक आहे, माणसाचा अक्कल असल्यास सुद्धा बेअकलीसारखा वागतोय, पण या मुक्या जनावरांना आपल्या बेअकलीसाठी त्याची सजा त्या मुक्या प्राण्यांना जीव गमावून द्यावी लागत असेल
समजत नाही बा हे.
तर खरंच याला आपण कोणत्या शब्दात या लोकांना संबोधू शकतो?
खाली गेलं ते. रिक्स घेतात हे असं होतंय.
जाऊ द्या, टू व्हीलरला एवढा मोठा प्रसंग समोर असल्यास सुद्धा हा टू व्हीलरवाला अजूनही ती गाडी काढण्याचे प्रयत्न करत आहेत. हा प्रसंग आहे खामगाव तालुक्यातील एका खेडेगावातील. नदी ही दुदंडी भरून वाहत आहे,
पहिले काय हो.
तरी त्या शेतकऱ्यांनी जोखीम पक पत्करली व हा टू व्हीलरवाला अजूनही जोखीम पत्करत आहे. यालाच मूर्खपणाचा कळस म्हणतात. या अशा प्रसंगात उतावीळपणा करणे म्हणजे एक प्रकारची ती आत्महत्या आहे. पण त्या आत्महत्येचे परिणाम आपल्या कुटुंबावर किती होतील, आपल्याला पत्नी, आई, वडील, लेकरं या सर्वांना त्यांचा मनस्ताप होतोय. त्याकरता असे प्रसंग आपण वेळीच टाळावे ही सर्व लोकांना माझी विनंती राहील. हा व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करण्यास विसरू नका. बेल आयकॉनची घंटी नक्कीच वाजवा. आपलं चॅनल, आपल्या मातीचं चॅनल, आपल्या भाषेचं चॅनल. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्याकरता पाहत राहा गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल दर्यापूर. प्रस्तुतकर्ता गणेश पाटील साखरे, माऊली धांडे. आपल्याकडील बातम्या निःशुल्क या चॅनलवर लावल्या जातील. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पन्नास बत्तीस अकरा सत्तर. धन्यवाद.